नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी अशा किचन टिप, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, उपवासासाठी साबुदाणा खिचडी बनवताना त्याच्यावर दुधाचा किंवा ताकाचा शिपका द्यावा. आवडत असेल तर काकडी बारीक चिरून त्यामध्ये घालावी. यामुळे साबुदाणा खिचडी मोकळी, नरम व चवदार अशी होते. टिप नंबर 2, साबुदाणा खिचडी बनवायची आहे, पण जर तुम्ही साबुदाणा रात्री भिजत घालायला विसरला असाल तर साबुदाणा सकाळी कोमट पाण्यामध्ये 2 तास भिजवला तरी साबुदाणा खूप छान असा भिजतो. तर साबुदाणा खिचडी बनवताना ही ट्रिक्स फॉलो करा. टिप नंबर 3, उपवासासाठी केळीचे शिकरण बनवत असताना थोडे दूध आणि एक केळी मिक्सरला बारीक फिरवून घ्यावी आणि शिकरणामध्ये टाकावी. यामुळे केळीचे शिकरण खूप छान घट्ट असे होते. तर सर्वांचं आवडतं उपवासासाठी केळीचं शिकरण बनवताना ही ट्रिक्स फॉलो करा. टिप नंबर 4, बरेच वेळा कापूर डब्बीतून उडून जातो व लवकर संपतो आणि दरवेळेस नवीन आणावा लागतो. यासाठी कापुराच्या डब्बीत थोडेसे तांदूळ टाकून ठेवले तर कापूर बरेच दिवस चांगला राहतो व टिकतो देखील. टिप नंबर 5, आपल्या देवघरातील दिवे समई घासण्या अगोदर गरम पाण्यामध्ये काही मिनिटे भिजत घाला व नंतर घासा. यामुळे त्याचा तेलकटपणा जो असतो तो तेलकटपणा पटकन निघून जाईल. यामुळे आपले काम देखील सोपे होईल व त्यामुळे तेलकट भांडे घासणे सोपे होईल. टिप नंबर 6, साखरेचा पाक केल्यानंतर परत त्याचे साखरेचे कण बनू नयेत यासाठी पाकात थोडं लिंबू पिळावं. प्रत्येक गृहिणीच्या व प्रत्येक सुगरणीच्या स्वयंपाकघरामध्ये कामी येईल अशी खास टिप नंबर 7, बटाटे उकडून घेतल्यानंतर बटाट्याची साल काढण्यासाठी गरम बटाट्यामध्ये पाणी टाकल्यामुळे बटाट्याची चव बिघडते. यासाठी बटाटे उकडून घेतल्यानंतर 5 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे बटाटे थंड होतात आणि त्याची सालसुद्धा पटकन निघतात. तर बटाटे उकडल्यानंतर किंवा बटाटे उकडताना तुम्ही ही टीप किंवा ट्रिक्स फॉलो करू शकता. नंबर 8, दिवसातून 3 वेळा गरम पाणी पिल्याने 99% आजारापासून सहज वाचता येते, पण खूप गरम पाणी देखील पिऊ नये. तुम्हाला कोणीही सांगितले नसेल अशी अतिशय महत्त्वाची टीप नंबर 9, आपल्या घरातील वास्तू 1 सेकंदाला 30 वेळा तथास्तु बोलते. त्यामुळे घरात नेहमी सकारात्मक बोलावे, घरात कधीही नकारात्मक बोलू नये. टीप नंबर 10, तांदूळ शिजवण्यापूर्वी फक्त एकदाच धुवावा. अधिक वेळा धुतला तर त्यातील व्हिटॅमिन बी नाहीसे होते. तसेच जर आपण भात कुकरमध्ये न लावता तसाच करणार असाल तर पाणी अगदी योग्य प्रमाणात त्यामध्ये घालावे. जास्त पाणी घातले तर भात उतू जाऊन भातातील व्हिटॅमिन बी कमी होते. तर भात बनवताना प्रत्येक सुगरणीने ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 12, मसाले भात बनवताना मसाले भात तयार होत आला की समजा जर तुम्ही अर्धा किलोचा भात असेल तर 1 चमचा ताक, 1 चमचा साखर व 1 चमचा तूप एकत्र करून भाताच्या बाजूनी सोडावे. म्हणजे मसाले भात खूप छान मोकळा मोकळा, चविष्ट व चकचकीत असा होतो. तर मसाले भात बनवताना ही टीप किंवा ट्रिक्स नक्की ट्राय करा. टीप नंबर 13, दुधाचे विरजण लावताना तुरटी फिरवून विरजण लावल्यास दही अगदी घट्ट असे बनते. तर घट्ट दह्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 14, रताळू वाफवताना त्यांना मीठ लावल्यास रताळू अळणी अजिबात लागत नाही, ते खूप जास्त टेस्टी असे लागते. तसेच रताळू डायरेक्ट पाण्यात न वाफवता ते चाळणीवर वाफवावेत. टीप नंबर 15, घरी लोणी काढल्यावर लगेच कडवायला वेळ नसेल तर त्यात थोडे मीठ टाकून ठेवल्यास लोण्याला आंबूस वास येत नाही. अत्यंत उपयुक्त टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 16, मुळा किसल्यावर त्याचे पाणी सुटतं ते टाकून न देता ते पाणी तुरीच्या डाळीच्या आमटीत घालावे, म्हणजे डाळीच्या आमटीला खूप छान अशी टेस्ट येते. टीप नंबर 18, अपचनामुळे पोट खराब होत असेल तर आले चावून खा, यामुळे तुम्हाला आराम मिळेल. तर तुम्हाला पण पोटदुखीची समस्या असेल तर ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर 19, खजुराचा रस पिल्याने अर्धांगवायूमध्ये बराच आराम मिळतो. अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर 20, जर तुम्हाला लवकर श्रीमंत व्हायचे असेल तर सकाळी उठल्याबरोबर पक्ष्यांसाठी ताजे पाणी ठेवा. अत्यंत महत्त्वाची टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. टीप नंबर 21, रोज काळी मिरी चावून खाल्ल्याने पोटदुखीची समस्या दूर होते. टीप नंबर 22, पायाच्या बोटात चिखल्या झाल्यास खोबरेल तेल कोमट करून त्यात 1 ते 2 कापूरवडी टाकून खोबरेल तेल कोमट असतानाच चिकल्या पडल्या आहेत त्या बोटाला म्हणजेच त्या बोटामध्ये लावावे, यामुळे त्यातील कीड मरते. तर तुमच्या पण पायाला जर चिकल्या पडल्या असतील तर पावसाळ्यामध्ये ही टीप तुम्ही ट्राय करू शकता. नंबर 23, कंबरदुखी कमी करण्यासाठी दररोज एक मेथीचा लाडू खावा, यामुळे आपली हाडे मजबूत होतात. नंबर 24, हिरव्या भाज्या खाल्ल्याने रक्त शुद्ध होते, यामुळे आपली भूक देखील वाढते आणि हे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहेत. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.